महादेव, जय श्रीराम, रामकृष्ण हरी, जय महाराष्ट्र. तर मित्रांनो, आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो आणि ब्लॉगला सुरुवात करतो. तर मित्रांनो, आपण काल इथं भारत सेवा आश्रम संघ असं एक अं, धारादेवीच्या मंदिरापाशी जवळजवळ तीनशे किलोमीटरवर एक आश्रम आहे. या ठिकाणी आपण काल थांबलो होतो. तर पाहू शकता मित्रांनो, हे आश्रम आहे. या ठिकाणी आपण काल संध्याकाळी मुक्काम केलेला आहे. तर आता सकाळी आवरून बिवरून आपण आता आपली रामप्यारी तयार आहे. तर अं, आपण इथून निघतोय. तर आपल्याला असे शिर्डीचे, अं, आळंदीचे काही सर्व भेटलेले आहेत. ते पण बद्रीनाथ केदारनाथला चाललेले, ते रात्री चालले होते. तर ते आता धारादेवी मंदिरामध्ये दर्शन करण्यासाठी गेले. तर चला आता आपण पण रुद्रप्रयागच्या दिशेने निघतोय लवकरच. तर चला पुढचा पाहू शकता, अलकनंदा नदीवरती नवीन पुलाचं काम चालू आहे. तर अजून चालूच आहे, तर अजून पूर्ण झालेलं नाही. तर मित्रांनो पाहू शकता, हे जे रोड दिसतो ना, ती बस चालली हे समोर, हे समोरच्या रोडने आपण वर आलेलो आहे. आणि जे तिथे तिकडं पांढरं दिसतं ना, ती पांढरी बिल्डिंग, त्या बिल्डिंगमध्ये आपण रात्री मुक्कामी थांबलो होतो. तर तिथून आपण हे रोडने असं चढा चढाने चढा चढाने आपण डायरेक्ट इथं आलोय. तर आपल्याला अजून चढच आहे मित्रांनो, पूर्ण चढ. मित्रांनो छोटासा टनल लागलाय, तर पाहू शकता छोटासा छोटा. हे बघा, हे बघा कसा टनल आहे छोटासा. हे बघा, हे बघा, हा आलो बाहेर, संपला टनल. तर मित्रांनो आपण आलो होतो आता रुद्रप्रयागला. रुद्रप्रयागला दोन नद्यांचा संगम आहे. हे साईडला पाहू शकता मंदाकिनी आणि ह्या साईडला पाहू शकता अलकनंदा. दोन्ही नदीचा संगम या ठिकाणी होतो. इथं रुद्रप्रयाग असं नाव आहे. तर मित्रांनो आता इथं आल्यानंतर आपण स्नान बिन सगळं केलेलं आहे. स्नान झाल्यानंतर आता आपण निघतोय. तर आता बघा मंदाकिनी आणि अलकनंदा दोन्हीचा संगम रुद्रप्रयाग. तर चला आता केदारनाथच्या दिशेने निघतोय आपण थोड्याच वेळात. तर चला मग. हे बघू शकता मंदाकिनी आणि अलकनंदा नदीचा संगम आहे रुद्रप्रयाग. या ठिकाणी माता राणींचं मंदिर आहे. तर तुम्ही सर्वांनी दर्शन करून घ्या मित्रांनो एकदा. मी पण दर्शन केलंय. तर चला मग आता पुढे निघतोय. बघा इथं एकदम भारी परिसर आहे. हा कसं दिसतंय एकदम भारी मित्रांनो. तर पाहू शकता मित्रांनो हे आश्रम आहे असं. तर आपल्याला आता सायकलवर घेऊन जायची. तर बघू आता मंदिरामध्ये गेल्यानंतर व्यवस्था होती की नाही थांबायची. तर महेश महर्षी अगस्त्य आश्रम आहे, पाहू शकता. आणि छोटंसं इथं मार्केट आहे साईडला, ह्या साईडला पाहू शकता. तर आपण आता या ठिकाणी आलेलो आहे. तर चला आता लवकरच वर जाऊ. आपण महर्षी अगस्त्य यांच्या गावी सर्वात मोठे मोठे साधू होते ते त्यांच्या गावी आलेलो आहे. तर पाहू शकता, एकदम केदारनाथ मंदिरावानीच मंदिर आहे या ठिकाणी. पलीकडे एक मंदिर आहे. तर आता आरतीचा, मित्रांनो, आरती चालू आहे, पाहू शकता. तर मित्रांनो, तुम्ही सर्वांनी एकदा दर्शन घ्या. महादेव मंदिर आहे. हर महादेव शिवशंभो. तर मित्रांनो, पाहू शकता, एकदम भारी मंदिर आहे आतमध्ये. तर चला, थोड्या वेळात आपण आतमध्ये जाणार आहे दर्शनासाठी.